तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मी प्रकाश बावकर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तुम्हाला जर आंबे, काजू, फणस किंवा आमसलं बोलतात जी कोकमापासून बनतो किंवा कोकमाचा रस तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेला नंबर आहे ना, त्याच्यावरती नक्की कॉल करा. तुम्हाला उत्तम दर्जाचे आणि चांगल्या क्वालिटीचे आंबे, काजू हे मिळून जातील. घरगुती म्हणजे घरातले. जसं आमचं मामाचं माझं स्वतःचं छोटासा बिझनेस आहे, जास्त मोठा नाही. त्याचे शंभर ते दीडशे कलमं असतील, भारीत भारीत तीनशे कलमं असतील. तर त्याचं जे उत्पन्न असतं स्वतःच्या घरातलं, तर तो ज्या पेट्या बनतील त्याच्यामध्ये शंभर, दोनशे किंवा तीनशे किंवा किती पेट्या बनतील, तर त्या तो स्वतः सप्लाय करतो. कोणापर्यंत? ज्यांना कॉल येतात जे लोक, त्यांच्यापर्यंत मामा माझा घरपोच डिलेवरी देतो. म्हणजे घरपोच म्हणजे ट्रॅव्हल्स म्हणून डिलेवरी देणार, तुम्ही जाऊन तिथं घ्यायचं. जसं आता आम्ही विरारला, इथून विरारला माझा मामा सोडतो, तसं विरारला तिथे ट्रॅव्हल्स जाते, तिथं जाऊन तुम्ही घ्यायचं. ते ड्रायव्हर लोक असतात, ते तुम्ही किंवा जे कोण असेल, जे जो कोण गावावरून येणार असेल त्याच्याकडेपर्यंत पोचवतो, मग तो देतो. त्याचे चार्जेस असेल गाडीचे किंवा त्याचे, ते तुम्हाला पे करायला लागतील. पण उत्तम दर्जाची आणि क्वालिटीची गॅरंटी शंभर टक्के मी देतो तुम्हाला. क्वालिटीची गॅरंटी मी देतो, कारण मामा असा म्हणजे कच्चे आंबे असतात, ते हिरवे आंबे असतात, ते डायरेक्ट भरून देत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, डायरेक्ट जे व्यापारी असतात मोठे मोठे, ते तुम्हाला कधी चांगला आंबा देत नाही, कारण त्याच्यामध्ये थोडे थोडे डागी वगैरे सगळे मिक्स करून तुम्हाला देणार. कारण क्वालिटीचा आंबा द्यायला प्रत्येकाला परवडत नाही, एवढा मोठा सगळ्यांना फायदा झाला पाहिजे. पण माझा मामा आहे ना, तुम्हाला अत्यंत उत्तम दर्जाचे दे देईल आंबे. कारण छोटा व्यवसाय एवढा पण नाही की नाव खराब नाही झाले पाहिजे. एकदा कस्टमर बनला तो तो कायमचा आणि कायमचाच राहिला पाहिजे, त्याचे आम्ही पूर्ण काळजी घेतो, माझा मामा पूर्ण काळजी घेतो. तर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली जो नंबर दिला आहे, हा नंबर आहे, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा, हा ना. आणि जो तुम्हाला जर खराब निघाले, कमेंट करून सांगा काय खराब निघाले आंबे, तर नक्की तुम्हाला रिप्लेसमेंट देणार आंबे, डायरेक्ट रिप्लेसमेंट आंबे, त्याचे एकही चार्ज घेणार नाही मामा. ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला माझ्या मामाकडून. जरी मामा नाही बोलला ना तरी पण मी देईल तुम्हाला. बस, अजून काय बोलू. तर तुम्हाला जर ए वन क्वालिटीचे आंब्याचे मध्ये क्वालिटी असते, एक नंबरचा आंबा, दोन नंबरचा आंबा, तीन नंबरचा आंबा, तर तुम्हाला एक नंबरचाच आंबा दिला जाईल. कारण घरात पिकवतो मामा, म्हणजे अडी असते ना, ती अडीत घालतात मामा आंबे. जे ऑर्डर आली तर त्यातले चांगले चांगले जे आंबे असतात ते काढून तुम्हाला पेटीमध्ये भरून डायरेक्ट तुमच्या ट्रॅव्हल्समधून किंवा कशामधून जिथून जाईल, कोणी येत असेल मुंबईला त्याच्याकडे जाऊन फक्त तुम्ही तिथं जाऊन ती रिसीव्ह करायचे.
तुम्हाला जे पैशाची प्राईज असेल काय असेल ते मार्केट रेट असेल त्यानुसार तुम्हाला देईल, पण तुम्हाला आंबा हा क्वालिटीचा दिला जाईल. त्याचबरोबर तुम्हाला काजू देखील, तुम्हाला काजू आमसलं बोलतात ना ते आमरस आणि आमसलं जे आम जेवणामध्ये यूज करतो आपण तिरफळ वगैरे, ते जरी पाहिजे असतील ना तरी तुम्हाला मिळून जातील, अवेलेबल असतील तर. असं नाही भेटत बोलत की कायम मिळतील, कारण आजकाल कसं झालं आहे हे सगळं, हे बघा आमसलीचं झाड हे मागे दिसतंय ना, हे रात रातांबे बोलतो आम्ही इकडे, रातांबे, तर रातांबीचं झाड आहे. तर तुम्हाला आंबे दाखवतो, पेटा दाखवतो. आता ही देवगड पेटी आहे, देवगड पेटी लिहिलं आहे कारण राजापूर, आम्ही राजापूरला राहतो. माझं तुम्हाला ॲड्रेस सांगतो कुठं राहतो मा-, आम्ही, मामा वगैरे आमचं गाव सांगतो तुम्हाला कुठं राहतो आम्ही. तर मी आमचं गाव आहे धोपेश्वर गिरमादेवी कोंड, इथे आम्ही राहतो है ना. म्हणजे कोकणाचा तळ कोकण बोलतात, तो देवगड हा पुढे राहिला, त्याच्यामध्ये राजापूर. तर राजापूरचा देखील आंबा उत्कृष्ट आणि उत्तम, रत्नागिरीचा जो आंबा बोलतात तो, कारण इकडे कसं आंब्याचं जे अनुकूल वातावरण आहे ते एकदम परफेक्ट असतं. समुद्राचा भाग तो एवढासा नाही आहे, खारं वातावरण नाही, इकडे आहे तीस चाळीस किलोमीटर आहे, म्हणजे इकडे आहे, त्याच्यामुळे वातावरण चांगलं असतं. पूर्ण कातळ भाग असतो, म्हणजे जांभा दगड असतो, त्याच्यामुळे आंबा हा एकदम क्वालिटीचाच येतो इकडे. भले किती पाऊस पडला ना तरी पण क्वालिटीचा आंबा येतो. त्याच्यामुळे आंबा एकदा खाऊन बघा राजापूरचा आणि त्याच्यानंतर सांगा. एक पेटी मागवा, दहा जणात एक पेटी मागवा, त्याच्यानंतर दहा जणांनी ऑर्डर करा. असं नाही बोलत शेजारचे मिळून ऑर्डर करा, तुम्ही एक एकट्याने मागवले आणि खराब निघाले असं नको व्हायला. एक दहा जणं असतील फ्लोअरवरची किंवा बिल्डिंगमधली मित्रपरिवार एकत्र मागवा आंबे कॉन्ट्रो करून आणि आंबा खाऊन बघा, त्याच्यानंतर तुम्ही प्र पर्सनली ऑर्डर करा. बघा तुम्हाला नाही आवडले ना आंबे तर मला सांगा. तर तुम्हाला पाहिजे असतील आंबे तर तुम्ही नक्की ऑर्डर करा मित्रांनो. तुम्हाला आंबे दाखवतो, मामाचं काम दाखवतो, कसे मामा भरतो वगैरे आंबे वगैरे ते सगळं दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यामध्ये कळेल तुम्हाला की कसं काय आहे ते. तुम्ही असं नका बोलू की हा असं दाखवलं, कारण मी व्हिडिओ बनवतोय पूर्ण एकत्रच नाही बनवत आहे, थोडं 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 शॉर्ट व्हिडिओ बनवून ॲड करून मी बनवतो आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ असं समजून घ्या. तुम्हाला काय तुम्हाला काय व्हिडिओशी मतलब नाही, तुम्हाला आंब्याशी मतलब आहे की फक्त आंबा तुम्हाला पाहिजे, आंबे पाहिजे, काजू पाहिजे, फणस पाहिजे, सगळं मिळेल तुम्हाला. का फक्त तुम्ही ऑर्डर करा, क्वालिटी देणार, गॅरंटी देणार. तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा ऑर्डर करा. हा बघा आताच आंब्याचा सीझन आहे, आंब्याचा सीझन आहे, तर त्याच्यामुळे लवकर ऑर्डर करा, तुम्हाला नक्की मिळून जाईल आंबे. आताच आम्ही पाच आंबे हे पाच पेट्या पे पे सोडल्या ट्रॅव्हल्समधून, ते तुम्हाला मिळून आता ते का कामते करून त्यांना पाठवलं आम्ही. असे आमचे खूप सारे ऑर्डर असतात. आता आंबा संपत आला, मे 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 एंडिंग आलं, कारण तुम्ही पहिलं पहिलं मागवाल तर जरा महाग भेटेल पेटी, नंतर नंतर पा पाहिजे तसेल तुम्ही जर आपले दोन चार वेळा ऑर्डर घेतली तुम्हाला नक्की स्वस्तात देणार आंबे. असं नाही की मार्केट रेट रेट दाबून देणार. आमचा स्वतःचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे आमचं आहे ते कसं द्यायचं कस्टमरला ते आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की पर्सनल ऑर्डर करा, फोन करा, तुम्हाला नक्की मिळेल, है ना. आणि हा आमचं गाव बघा, हे आमचं गाव आहे. खूप असं वातावरण बघा, कोणी बोलणार नाही, पावसाळा बोलतील, पावसाळा. हे बघा <laughs> उन्हाळ्याचा दिवस आहे, आणि हिरवळ एकदम छान. भू माझं गाव आहे, माझं मामाचं गाव धोपेश्वर, माझं गाव भू कुंभारवाडी. धमाला झालं तर नक्की ऑर्डर करा मित्रांनो, ओके. तर तर तुर्तास थांबतो इथे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हा माझा वेगळा व्हिडिओ आहे जो बनवला होता आणि तो मामाकडचा व्हिडिओ तो वेगळा वेगळा ॲड केला आहे, त्याच्यामुळे ते तेच रिपीट होईल, पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओची क्वालिटी पण टाकली आंब्याची, जाऊन बघा नक्की.
रात्रीचं मस्त दिसत लाईटवरती आंबे.
तर मित्रांनो ही अशी बाग असते आंब्याची, कलंब आहेत ही मामाची आमच्या.
एवढे नाही ना सचिन दिसत रात्रीचं, हमखास एकदम मस्त दिसतात रात्री रात्रीचं.
तर या कलंबातून आंबे काढून असे घरी आणले जातात आणि त्याची शॉर्टिंग केली जाते. वेगवेगळा आंबा, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबरचा आंबा असा काढला जातो. डागी आंबा साईडला केला जातो आणि असे क्वालिटीचे आंबे काढून क्रेटमध्ये भरून त्याच्यानंतर ते अडी ठेवली जाते. पाहू शकता की ते आंबे आहेत असे, म्हणजे छोटी बागायतदार असल्यामुळे असे क्रेटमधून आंबे क्वालिटीचे तयार आंबे काढून घरी आणून व्यवस्थित त्याचे पेट्या बनवल्या जातात. घरी अडीमध्ये ठेवले जातं. अडी बनवल्यानंतर चार पाच दिवसांनी अडी पिकते. साधारण अडी पिकल्यानंतर आपण कोणाला पाहिजे असतील तर त्यातले जे चांगले चांगले आंबे असतील, खराब आंबे साईडला करून चांगले चांगले आंबे असतील तेच भरतो आम्ही बॅ पेटीमध्ये. आणि ही पेटी फोर्टी एट आंबे असतात पेटीमध्ये. तर बघू शकता हे केवढे एक नंबरचे आंबे आहेत हे मोठे. तर बघू शकता हे हे आंबे आहेत क्रेट आणि आंबे. तर तुम्हाला दाखवतो आता अडी कशी केली जाते, अडी अडीत कसे आंबे भरतात. तर मित्रांनो ही अडी आहे, अशी आम्ही आंबे पिकवतो. पाहू शकता ही अडी आहे, अशा दोन चार अड्या असतील. आता मामाला ऑर्डर आली आहे त्याच्यामुळे हे काढलेत आंबे. तर तुम्हाला दाखवतो यातले एक नंबरचे आंबे असतील तेच भरतो आम्ही. जशी पेटीचा एक नंबर दोन नंबरचे पूर्ण रेट वेगवेगळे असतात पेटीचे. आता ही अशी अडी भरली, याच्यामध्ये एक पण तुम्हाला खराब नाही आंबा मिळणार, कारण ही अडी आम्ही घरात पिकवतो आणि अस्सल जेवढे आंबे आहेत तेवढे तुम्हाला कस्टमर देतो. तर पाहू शकता ही ज्या पेट्या आहेत ह्या पेट्या devgad hapus आहे, कारण आपल्या रत्नागिरी पेट्या मिळत नाही इकडे किंवा अवेलेबल नसतात, त्याच्यामुळे देवगड हापूसच्या आंब्या देतात, कारण ही रत्नागिरीचे हापूस आहेत आमचे देव.
तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. आणि असे छोटे बागायतदार असतात त्यांना पण प्रमोट करा. जे मोठे मोठे बागायतदार असतात ते तुम्हाला कसे पण आंबे चिपकून देतील, पण हे जे छोटे व्यापारी असतात ना हे आपली क्वालिटी ठेवतात, कारण त्यांना नेक्स्ट इयर त्यांना परत भाडी भेटली पाहिजे, कस्टमरकडे त्यांच्यापर्यंत पण ते आंबा पोहोचला पाहिजे. तर काय असतं, खराब आंबे दिले तर पुढल्या वर्षी तुम्ही लोक त्या लोकांना परत तुम्ही हे नाही करणार, ऑर्डर नाही देणार. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण काळजी घेतो की पूर्ण आंबा हा चांगलाच कस्टमर पर्यंत पोहोचला पाहिजे याचा.
तर असे चार आंबे आहे, चार पेट्या आहेत, ते विरारला जाणार सुद्धा. तुम्हाला जर पाहिजे असतील नक्की ऑर्डर करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. हे जे आहे ना आंबे, हे राजापूर, धोपेश्वर, गिरमादेवी कोंड हे पूर्ण बागायत आहे ना, ते त्यांचे आंबे आहेत, ते स्वतःचे आंबे आहेत त्यांचे. दोनशे तीनशे कलम असतील त्यांचे, त्याच्यातूनच आंबे ते लोक देतात.
तर मित्रांनो, ही अशी ट्रॅव्हल्स येते आणि या ट्रॅव्हल्समध्ये आम्ही आता आंबे भरणार आहोत. हे पेट्या आहेत ज्या ज्या डायरेक्ट विरारला जातील.
चिट्टी ठेव चिट्टी.
त्याच्यासाठी किती धावपळ असते बघा.
अशी ट्रॅव्हल्स येते मित्रांनो, मग त्या ट्रॅव्हल्समधून आता पेटा सोडतो आता आम्ही.
गाडी जास्त वेळ थांबत नाही, कस्टमर असतात, पॅसेंजर असतात, बडबड करतात, त्याच्यामुळे पटकन या ट्रॅव्हल्समधून आम्ही पार्सल.
साई ज्ञानेश्वरी डायरेक्ट आता विरारला जाईल.